आज नवीन वर्षातला पहिला गुरुवार आहे. काही केल्या कष्ट संपत नाही, अडचणी संपत नाही, प्रापंचिक अडचणी येतच असतात. त्यासाठी आपल्याला एक स्तोत्र वाचायचं आहे. हे स्तोत्र तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही वाचू शकता. दुपारी मात्र 12 ते 12:30 या वेळेमध्ये सेवा करायची नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. घोर कष्टोद्धारण स्तोत्र वाचायचं आहे. हे स्तोत्र वाचण्यासाठी फक्त 5 मिनिटं लागतात. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि ऐका. तसंच स्वामी स्तवन पण तुम्ही वाचू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय पण वाचू शकता. रोज तुम्ही 1, 3, 7 या क्रमाने अध्याय वाचू शकता. दर गुरुवारी तुम्ही 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचू शकता. म्हणजेच दर गुरुवारी एक पाठ तुम्ही करू शकता. मात्र मांसाहार करणार असाल तर त्या दिवशी सेवा करू नका. त्या दिवशी तुम्ही सेवा नाही केली तरीही चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.